नमस्कार मित्रांनो, राणी मुखर्जीच्या बहुप्रतीक्षित मर्दानी 3 हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला असून सिनेमाची कथा मुलींच्या बेपत्ता होण्याच्या आणि अपहरणाभोवती फिरते. या चित्रपटाची आणखीन एक विशेष बाब म्हणजे मराठमोळी बालकलाकार अवनी जोशी या चित्रपटामध्ये एका महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार असून अभिनेत्री राणी मुखर्जी सोबत झळकण्याची संधी तिला या चित्रपटाच्या निमित्ताने मिळाली आहे. आजवर अनेक मराठी मालिका, रियालिटी शो आणि नुकत्याच प्रदर्शित झालेल्या जारण या चित्रपटामध्ये आपण तिच्या अभिनयाची उत्तम झलक पाहिली होती. अवनी जोशी ही सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध जोशी आणि गायिका रसिका जोशी यांची मुलगी आहे. तिने तुझेच मी गीत गात आहे, तू अनोळखी तरी सोबती या मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. तर ती सूर नवा ध्यास नवा याचं सूत्रसंचालन देखील करताना दिसली. या चित्रपटाच्या भूमिकेबद्दल बोलताना अवनीने सांगितलं की यशराज फिल्मच्या टीमकडून तिला ऑडिशनसाठी बोलवण्यात आले आणि या ऑडिशनमधून एक एक टप्पे पार पाडत तिने हा रोल पटकावला. चित्रपटामध्ये ती मध्यवर्ती भूमिकेत असून राणी मुखर्जी आणि अनेक दिग्गज कलाकारांबरोबर झळकण्याची संधी तिला या निमित्ताने मिळाली आणि सोबत काम करण्याचा उत्तम अनुभव मला मिळाला आणि अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळाल्याचे तिने सांगितले. तर मित्रांनो, तुम्ही बालकलाकार अवनी जोशीला या चित्रपटाच्या माध्यमातून पाहण्यासाठी उत्सुक आहात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.